ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर महाराज, स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या श्रीचरणी दंडवत करून, तसंच श्री सद्गुरूंच्या श्रीचरणी दंडवत करून आज आपण अभंग ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायाच्या चिंतनाला प्रारंभ करूया. मागच्या 10व्या अध्यायामध्ये भगवंतांनी <clears throat> आपल्या विभूती कोणत्या त्याचं दर्शन अर्जुनाला घडवलं, त्या कोणकोणत्या आहेत त्या विभूतींची माहिती त्यांनी अर्जुनाला दिली. आणि आता अर्जुनाला उत्सुकता लागली आहे की हे भगवंत कसे असतील, म्हणजे परब्रह्मरूप कसं असेल. त्या उत्सुकतेपोटी अर्जुन आता भगवंतांना विश्वरूपाविषयी प्रार्थना करणारे आणि हाच या 11व्या अध्यायाचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या 11व्या अध्यायामध्ये अनेक वेगवेगळे <clears throat> महत्त्वाचे संदर्भ आलेत. चिंतन करण्याच्या ओघामध्ये ते मुद्दामून मी आपल्याला सांगणार आहे. 11व्या अध्यायाची अभंग चरण संख्या ही 1406 आहे. एवढ्या मोठ्या विस्ताराचा हा अध्याय असल्यामुळे कदाचित आपली ही प्रवचन संख्या आत्ताची ही जास्त होण्याची शक्यता आहे. जितकी होतील तितक्या ह्याच्यामध्ये तो विषय आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. माऊली त्या अध्यायाच्या सुरुवातीला त्या अध्यायाचं महत्त्व सांगतात. अध्यायाचं महात्म्य सांगताना अर्जुनाचं भाग्यही ते आहे असं आवर्जून सांगतात आणि श्रोत्यांचीही प्रार्थना करतात की श्रोते हो, तुम्हीच माझ्याकडून हे सगळं बोलवून घ्या. हा सगळाच भाग अतिशय गोड आहे आणि त्याच अभंग चरणांच्या पहिल्या क्रमांकापासून ते साधारण 53व्या क्रमांकापर्यंत एवढा भाग आपण आज पहिल्या प्रवचनामध्ये किंवा पहिल्या चिंतनसत्रामध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. माऊलींनी जे सांगितलं ते सांगताना स्वामी स्वरूपानंद म्हणतात, आता अवधारा कथा एकादशी आहे दोही रसी परिपूर्ण. की आता अवधारा, अवधारा म्हणजे लक्षपूर्वक ऐका. काय ऐका तर 11व्या अध्यायाची कथा ऐका. ह्या 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शनाचा प्रसंग आलाय, म्हणजे ते घडलेलं आहे.
आधीच्या ह्याच्यामध्ये संवाद आहे, तसा 11व्या अध्यायामध्ये संवाद आहेतच, पण संवादाबरोबर तिथे घडलेला जो विशेष प्रसंग आहे तो प्रसंग त्यांना सांगायचा आहे जास्त, म्हणून त्याला त्यांनी कथा असं म्हटलं, कथा एकादशी. आणि ही कथा कशी आहे तर म्हणाले ती दोन रसांनी परिपूर्ण आहे. हे कोणते दोन रस आहेत तर म्हणाले शांत रसाची या घरी जेथ भला पाहुणा पातला अद्भुत तो. नवरसांपैकी शांत रस याचं हे मूळ घर आहे. <clears throat> संपूर्ण भगवद्गीता म्हणजे शांत रसाचं हे मूळ घर आहे. आणि या स्वगृहामध्ये, शांतरसाच्या स्वगृहामध्ये अद्भुत हा पाहुणा म्हणून आलेला आहे. आता तो एकटा नाही आला, त्याने आपल्याबरोबर इतरही रसांना आणलं आहे आणि त्या रसांचाही उचित असा सन्मान या शांत रसाच्या घरामध्ये अर्थात भगवद्गीतेमध्ये झालेला आहे. माऊलींनी त्याच्यासाठी एक छान उदाहरण दिलं. ते म्हणाले ज्याप्रमाणे वधूवर हे लग्नामध्ये मिरवतात, पण त्याच्या बरोबरीने, त्या वधूवरांच्या बरोबरीने जे वऱ्हाडी असतात ते वऱ्हाडीसुद्धा उत्तमोत्तम वस्त्र धारण करतात, त्याच्याबरोबरीने चांगले चांगले दागिनेही घालतात. तसं म्हणाले हे बाकीचे रससुद्धा तिथे मिरवतायत, पण म्हणाले प्रमुखत्वाने कोण आहेत तर म्हणाले शांत रस आणि अद्भुत रस. त्याच्यातही सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो शांत रस आहे. या शांत आणि अद्भुत रसाच्या संगमामध्ये गीतेच्या अमृताचा, गीतेच्या बोधाचा गुप्त असा दुसरा तिसरा प्रवाह मिळून गेलेला आहे. म्हणजे ज्याप्रमाणे प्रयागला, अलाहाबाद इथे गंगा आणि यमुनेचा संगम झाला आहे. आपण जर कधी प्रयागला गेला असाल तर आपल्या लक्षात आलं असेल किंवा जर जाल तर तुम्ही जरूर पहा की यमुनेच्या पाण्याचा रंग आणि गंगेच्या पाण्याचा रंग हे दोन्ही वेगळे आहेत आणि ते दोन प्रवाह एकत्र येतात तिथे ते दोन्ही रंग स्पष्ट दिसतात. आणि असं सांगितलं आहे की तिथेच सरस्वती नदी ही गुप्त रूपाने प्रकट झाली आहे आणि म्हणून तो काय आहे तर तो त्रिवेणी संगम आहे. ज्याप्रमाणे तिथे त्रिवेणी संगम आहे त्याप्रमाणे इथे सुद्धा माऊली म्हणतात की तो त्रिवेणी संगम झाला आहे. गंगा यमुनौघ म्हणजे गंगा आणि यमुनेचा ओघ मिळोनी एकत्र प्रयाग सुक्षेत्र झाले जेत जैसे मिळाले तैसेच येथे शांताद्भुत म्हणून सुस्नात होत होत विश्व. गंगा यमुनेचे प्रवाह प्रकट तैसे मूर्तिमंत दोन्ही रस माझी म्हणजे त्या दोन्ही रसांच्या मध्ये माझी गीतारूप सरस्वती गुप्त म्हणून उचित त्रिवेणीही. आणि म्हणून मग तिथे ते त्रिवेणी संगम झालाय. आता या त्रिवेणी संगमात प्रवेश कसा करायचा? त्या त्रिवेणी संगमामध्ये स्नान केलं नाही तर उपयोग काय आहे?
नाही का? ते नुसते संगम असून उपयोग काही नाही, त्या संगमाची नुसती प्रार्थना करून उपयोग काही नाही किंवा नुसतं दर्शन घेऊन उपयोग नाही. त्याच्यात प्रवेश केला तर त्याचा उपयोग आहे, त्याचा लाभ आहे, नाही तर लाभ नाही. माऊली म्हणतात की कराया प्रवेश ऐसा त्रिवेणीत सुलभ हा पंथ श्रवणाचा, की तिथे सोपा पंथ जर कोणता असेल तर तो श्रवणाचा पंथ आहे आणि त्या श्रवणाच्या पंथाने आपण त्याच्यामध्ये प्रवेश करू शकतो. अर्थात गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणीच्या स्नानाचा पुण्यलाभ आपण करून घेऊ शकतो. आता हा श्रवणाचा मार्ग कुणामुळे मिळाला? श्रवण करायला कोणीतरी सांगणारा हवा ना. सांगणारा नसेल तर श्रवण कसलं करणार? अभंग ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरी जी काही 700 वर्षापूर्वी माऊलींनी लिहिली आहे, त्या ज्ञानेश्वरीला आत्ताच्या पद्धतीमध्ये किंवा आत्ताच्या प्रचलित मराठीमध्ये आणलं म्हणून तर आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये काय आहे त्याचा थोडा थोडा तरी अंदाज यायला लागला ना, नाहीतर तो आला असता का? म्हणजे समजा की स्वामी स्वरूपानंदांनी अभंग ज्ञानेश्वरीच लिहिली नसती, ती रचनाच झाली नसती तर काय झालं असतं? थोडं त्याच्या मागे जाऊन भगवद्गीता संस्कृतमध्ये आहे. आता ही संस्कृतमधली भगवद्गीता आम्हाला कळली का? म्हणजे एक तर भाग आधी शब्दशः कळली का, आणि दुसरा भाग मग त्याच्यामध्ये, ज्याला इंग्लिशमध्ये बिटवीन the lines म्हणतात, त्या बिटवीन the lines म्हणजे दोन ओळींच्या मध्ये जे काही त्यांना सांगायचं आहे, ज्याला आपण गूढार्थ असं म्हणू, त्या दृष्टीने तरी आपल्याला कळली का? मग ती कळली त्यावेळेला ती कुणामुळे कळली? तर ती ज्ञानेश्वर माऊलींनी संस्कृतमधली भगवद्गीता मराठीमध्ये आणली म्हणून ती तुमच्या माझ्यापर्यंत आली आणि ती आणखीन सोपी करण्याचं काम हे स्वामी स्वरूपानंदांनी केलं. अर्थात सोपी म्हणतोय म्हणजे शब्द ओळखीचे आहेत म्हणून सोपं असं मी म्हणतोय. सोपं म्हणजे खूप सोपं, वाचलं की कळतं असं नाही आहे. संतांचा कुठलाच शब्द, वाक्य पण नाही, कुठलाच शब्द इतका सोपा आणि सहज नसतो. संत कुठलाही शब्द कॅज्युअली योजत नाहीत, सहज बोलता बोलता ओघाने वगैरे असं काही नसतं, ते विचारपूर्वक येतं आणि तो तो शब्द तिथे इतका चपखलपणाने मांडलेला असतो की त्याला दुसऱ्या शब्दाने आपण बदलू शकत नाही. म्हणजे पहिला शब्द काढला आणि दुसरा तिथे लिहिला असं होत नाही, तिथे तोच शब्द हा यथार्थ असतो. म्हणून संत वचनं ही सोपी म्हणजे प्रचलित मराठीत असल्यामुळे प्रचलित वाक्यार्थ शब्दार्थ समजण्याच्या दृष्टीने ती सोपी असं म्हणावं.
मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ज्ञानदेव म्हणे सद्गुरूची कृपा मार्ग झाला सोपा सर्वांलागी. ही सद्गुरूंची कृपा आहे आणि त्यामुळे सर्वांसाठी हा एक सोपा मार्ग म्हणजे श्रवणाचा मार्ग हा उपलब्ध झाला आहे. मग हा मार्ग दिला कोणी? तर माझ्या सद्गुरूंनी दिला. सद्गुरू काय आहेत? तर म्हणाले धर्माचे निधान, की ते धर्माचं निधान आहे. धर्माचं निधान याचा अर्थ धर्म म्हणजे काय ते समजून धर्म कसा पाळावा या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन स्वतःच्या आचरणातून करून देणारे ते सद्गुरू आहेत, म्हणून ते धर्मनिधान आहेत. या सद्गुरूंनी काय केलं तर म्हणाले संस्कृताचे तट तोडोनी बिकट, म्हणजे तोडोनी बिकट संस्कृताचे तट, बांधिला हा घाट मराठीचा. जे संस्कृतमध्ये आहे ते त्यांनी सोप्या मराठीमध्ये प्रचलित म्हणजे 700 वर्षापूर्वीच्या प्रचलित मराठीमध्ये ते आणलं आणि म्हणून आता आपण त्याच्यामध्ये सुस्नात होऊ शकतो. इथे सुस्नात हा शब्द त्यांनी योजला आहे. पहा, स्नान केलं ना तर स्नानाने फक्त बाह्य शुद्धी होते, आंतरिक शुद्धी होते असं नाही, नाही का? म्हणजे आंघोळ केली तर आणि बाहेरचा मळ गेला पण आतमधला मळ तसाच राहिला तर त्या आंघोळीचा उपयोग काय? पण इथे आपल्याला असं स्नान करायचे की ज्या स्नानाने आपला अंतरीचा मळ निघून जाईल आणि म्हणून त्या स्नानाला सुस्नान असं माऊली म्हणतात. मग ते सुस्नात झाल्यानंतर काय करावं तर ते म्हणाले आपण विश्वरूप माधवाला, माधव म्हणजे परमात्मा विष्णू, मा म्हणजे लक्ष्मी, धव म्हणजे पती, लक्ष्मीचा पती या अर्थाने म्हणजे शक्तीसहित परमात्मा. त्या विश्वरूप शक्तीसहित परमात्म्याच्या समोर काय करावं तर संसाराला तिलोदक द्यावं. तिलोदक देणं म्हणजे काय, ज्याला आपण तिलांजली असा एक शब्द प्रयोग करतो बघा, की अमक्या अमक्या गोष्टीला त्यांनी तिलांजली दिली. तिलांजली दिली याचा अर्थ कायमचा संबंध संपवला. ज्या वेळेला एखादा आपला जवळचा नातेवाईक असतो आणि त्याचा मृत्यू होतो, तो मृत्यू झाल्यापासूनच आपला संबंध संपायला लागतो. संबंध संपतो म्हणजे बघा गंमत की आत्तापर्यंत आपण त्याच्याशी छान गप्पा मारत असतो, त्याच्याविषयी बोलत असतो, म्हणजे त्याच्याशी पण बोलतो आणि त्याच्याविषयी पण बोलतो. पण ज्या वेळेला आपल्याला निरोप येतो तो अमका अमका मृत्यू पावला, त्यावेळेला आपण प्रश्न काय विचारतो, मग बॉडी कधी नेणार आहेत? म्हणजे आत्तापर्यंत जो आपला जवळचा होता त्याची बॉडी झाली आता. इतका तो संबंध संपतो तरी थोडीशी कुठेतरी एक अटॅचमेंट जी असते ती मग ज्या वेळेला स्मशानामध्ये त्यांच्यावरती पुढचे संस्कार होतात आणि ते संस्कार झाल्यानंतर त्यांना तिलांजली दिली जाते, त्यावेळेला तोही संपर्क सुटतो आणि त्या जीवाला सांगितलं जातं की आता तू पुढच्या प्रवासाला निघ.
जो जिवंत असतो तेव्हा असतो जीव, नंतर त्याचं होतं प्रेत. प्रेत याचा अर्थ ती मधली योनी आहे, म्हणजे आपण डेड बॉडीला प्रेत म्हणतो तसा तो अर्थ नाही आहे तिथे. आणि मग त्याचं पितर याच्यामध्ये रूपांतर होतं. तो वेगळा विषय आहे म्हणून आत्ता त्याच्यात वळूया नको. पण आता तू आमच्यातला जो काही तुझा गुंतवणुकीचा भाग आहे तो तू सोड आणि तू पुढे जा आणि आम्हीही तुला आता विसरायचा प्रयत्न करतो, हे दर्शवणारी कृती म्हणजे तिलांजली. माऊली इथे म्हणतात संसारालाच तिलांजली द्या. संसाराला तिलांजली द्या याचा अर्थ संसार सोडा असं नव्हे, तर संसारामध्ये अडकू नका, तो करताना अलिप्तपणाने करा. म्हणजे रामकृष्ण परमहंसांनी फार सुंदर उदाहरण दिलं. ते म्हणाले कसं आहे की फणस कापून त्याचे गरे काढायचे असतात ना, त्यावेळेला जो शहाणा असतो तो काय करतो, तो फणस कापताना कोयतीला आणि स्वतःच्या हाताला तेल लावून घेतो आणि मग म्हणाले त्या फणसाचं जे काही कापणं, त्याच्यातलं गरे काढणं वगैरे जे काही आहे ते करतो, जेणेकरून फणसाचा चीक चिकटत नाही. आपण सुद्धा प्रापंचिक कर्म करताना जर भगवंतांच्या अनुसंधानाचं तेल लावून घेतलं तर मग ती प्रपंचातली कर्म आपल्याला चिकटत नाहीत, अर्थात म्हणजेच प्रपंचाला तिलांजली दिल्यासारखं होतं. माऊली असं म्हणतात तसं तुम्ही करावं. आणि मग म्हणाले हे कैवल्य निधान आहे. त्या कैवल्य निधानाने 11व्या अध्यायात काय सांगितलं ते समजून घ्यावं. काय त्या अर्जुनाचं भाग्य आहे ना. 26व्या चरणामध्ये स्वामी म्हणतात, परी तो अर्जुन पातला येथेही काय त्याचे नाही थोर भाग्य. केवढं भाग्य आहे त्याचं. काय म्हणू येथे पार्थची पातला सुकाळ हा झाला कोणातेही. की केवढं पार्थाचं भाग्य आहे. आणि खरंच आहे बघा की पाच पांडव आहेत अर्जुन हे असून, म्हणजे अर्जुन धरून, कर्णाचा त्याच्यात आत्ता विचार नको करायला, तर या 5 पांडवांना एकत्र करून भगवंतांनी गीता नाही सांगितली, ती फक्त एका अर्जुनासाठी सांगितली. केवढं भाग्य आहे. आणि आता जे काही पुढे दिसणार आहे तेही त्या एकालाच दिसणार आहे, म्हणजे पुन्हा त्या अर्जुनाचंच हे महत् भाग्य आहे ना. म्हणून माऊली आणि स्वामी स्वरूपानंद म्हणतात की केवढं त्या अर्जुनाचं भाग्य आहे बघा, आणि त्याच्यामुळेच हा गीतेचा भावार्थ प्रकट झाला आहे. प्रार्थना अशी करतात की ह्याची लागी लक्ष द्यावे तुम्ही संती, ऐकावी विनंती हीच माझी. म्हणून आता लक्ष द्या आणि तो गीतेचा भावार्थ समजून घ्या, हीच माझी विनंती आहे. तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी हीच विनंती करून आजचा इथला भाग पूर्ण करतो. उद्याच्या भागामध्ये पुढचं चिंतन करूया. ओम राम कृष्ण हरी.